नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की ऋषिकेश DNA test करायची या संदर्भात एका माणसाशी बोलून घेतो आणि खाली येतो. सुमित्रा तिथेच हॉलमध्ये रडत असते. ऋषिकेशचं लक्ष सुमित्राकडे जातं. तो धावत खाली येतो. ऋषिकेश सुमित्राला विचारतो, आई काय झाले? सुमित्रा म्हणते, काय नाही, मी ठीक आहे. पण ऋषिकेश, तू मात्र उतावळा झालास रे DNA test करून घेण्यासाठी. आत्तापर्यंत तुझ्या मनात शंका होती की ती बाई तुझी आई आहे की नाही, पण आता DNA test केल्यावरती सिद्ध होणार की माझा मुलगा हा माझा नाही आहे, हा त्या पार्वतीचा आहे आणि त्यानंतर माझा मुलगा हा कायमचा तिचा होऊन जाणार. ऋषिकेश विचारतो, आई समज ते रिपोर्ट्स निगेटिव्ह आले तर? सुमित्रा म्हणते, असं समजा वगैरे बोलून माझी समजूत घालू नकोस रे. आता काय, रिपोर्ट्स आल्यावरती माझी गरज संपणार. ऋषिकेश, मी तुझं किती केलं ना तरी तुला तुझी खरी आई मिळणार ना, मग या आईची काय गरज आहे रे? सुमित्रा रडत तिथून निघून जात असते. ऋषिकेश तिला थांबवतो. ऋषिकेश म्हणतो, आई टेस्टचे रिपोर्ट काही येऊ देत, पण माझं तुझ्यावरचं प्रेम कधीच कमी होणार नाही. माझ्यासाठी कालही तू तीच आहेस आणि आजही तूच माझी आई आहेस. आई, माझ्यासाठी तूच माझी आई राहशील आणि तेही कायमची. मी तुला विसरणं शक्यच नाही, कधीच नाही. आई, DNA reports काही येऊ देत, पण तूच माझी आई आहेस आणि तूच माझी आई राहशील. तुझी जागा कोणीही घेऊ शकत नाही, कोणीच नाही. सुमित्राला खूप चांगलं वाटतं. सुमित्रा म्हणते, ऋषिकेश तुझं बोलणं ऐकून खूप छान वाटलं, मनावरचं सगळं दडपणच निघून गेलं. पण तू कितीही म्हणालास ना की मी तुझी आई आहे, तरी या सगळ्या फक्त बोलण्याच्या गोष्टी आहेत, कारण शेवटी सख्खं ते सख्खच असतं. एकदा तो रिपोर्ट पॉझिटिव्ह आला की घरातलं सगळं वातावरण बदलून जाईल. ऋषिकेश, आता मी फक्त तुझी आई असणार आहे ना ती काही दिवसांसाठीच, नंतर नाही. ऋषिकेशला खूप वाईट वाटतं. सुमित्रा रडत आतमध्ये निघून जाते. ती आत जाते आणि नानांसमोर बसून रडायला लागते. नाना विचारतात, सुमित्रा काय झाले, का रडतेस? सुमित्रा म्हणते, अहो हातातून सगळं निसटून चाललंय. जानकी तर मला कधीच परकी झाली आहे, पण आता ऋषिकेश तोही आता दुरावणार, तोही कायमचा. नाना विचारतात, असं कोण बोललं तुला? सुमित्रा म्हणते, कोणी कशाला बोलायला हवं? अहो आता DNA टेस्टचे रिपोर्ट्स येतील. एकदा रिपोर्ट्स आले की माझी आणि ऋषिकेशची नाळ कायमची तुटणार. एक वेळ अशी होती जेव्हा पार्वतीने ऋषिकेशला माझ्याजवळ सोपवलं होतं आणि आता आता मला ऋषिकेशला पार्वतीकडे सोपवून द्यावं लागणार. नाना म्हणतात, सुमित्रा असं काही होणार नाही. अगं त्या टेस्टचा निकाल काही जरी आला ना तरी तुझं आणि ऋषिकेशचं नातं बदलणार नाही. अगं तू मनापासून त्याच्यावर प्रेम करतेस आणि तोही तुझ्यावरती तितकंच प्रेम करतो ना, आणि कोणीही सत्य बदलू शकत नाही की तू त्याची आई आहेस. सुमित्रा, अगं तुझ्या या घरातलं स्थान कोणीही बदलू शकणार नाही आणि कोणीही हिरावून घेऊ शकणार नाही.
सुमित्रा म्हणते, मला माहिती आहे, मला बरं वाटावं, मला चांगलं वाटावं म्हणून तुम्ही हे सगळं बोलताय. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, जर या DNA टेस्टचे रिपोर्ट्स पॉझिटिव्ह आले, या रिपोर्ट्समध्ये कळलं की ती बाई ऋषिकेशची आई आहे, तर मी या घरातून निघून जाणार, तीही कायमची. लता नाना सुमित्रा यांचं बोलणं चोरून ऐकत असते. पण समजा टेस्टचे रिपोर्ट्स निगेटिव्ह आले तर या बाईला मी धक्के मारून घरातून हाकलून लावणार. लता ते बोलणं ऐकते आणि खूप घाबरते. लताला स्वप्न पडतं. लता आपल्या रूममध्ये झोपली आणि दरवाजा नॉक झालाय. लता दरवाजा उघडते आणि तिला समोर पोलीस आणि जानकी दिसतात. जानकी लताचा हात धरते आणि तिला फरफटत हॉलमध्ये घेऊन येते. हॉलमध्ये सगळेच उभे असतात. जानकी इन्स्पेक्टरला म्हणते, इन्स्पेक्टर साहेब, ही लता आहे, ही आमच्या घरात घुसली, हिला आत्ताच्या आत्ता अटक करा, हिला घेऊन जा, ही एक नंबरची लबाडबाई आहे, खोटी पार्वती बनली आणि आमच्या घरात घुसली. लता म्हणते, नाही, मी खरी पार्वती आहे, माझ्यावर विश्वास ठेवा. जानकी म्हणते, नाही, हे सगळं खोटं आहे, साफ खोटं आहे. सुमित्रा म्हणते, ए, तुझा खेळ संपलाय, DNA टेस्टचे रिपोर्ट्स आलेत आणि ते रिपोर्ट्स नेगेटिव्ह आलेत, त्यामुळे तुझा खोटेपणा सिद्ध झालाय. काय काय बाई, कमाल आहे तुझी, माझ्या नवऱ्याला मुलाला माझ्यापासून तोडत होती, माझं हे घर तोडत होतीस तू. ऋषिकेश, तू हे सगळं बघतोयस ना, आता काय बोलायचं तुला यावर? ऋषिकेश म्हणतो, माझा तर विश्वासच बसत नाहीये. अगं मी तुला आत्तापर्यंत पार्वती आई म्हणून बघत होतो, तशी तुला हाकसुद्धा मारत होतो, आणि तू काय केलं, तू फक्त विश्वासघात केलायस माझा. जानकी म्हणते, मी तुमच्या सगळ्यांना सांगत होते ही पार्वती आई नाहीये, ही खोटारडी बाई आहे. आता या बाईला शिक्षा झालीच पाहिजे. इन्स्पेक्टर, हिला अटक करा, हिला तुरुंगात पाठवा, खडी फोडायला लावा, आत्ताच्या आत्ता घेऊन जा. इन्स्पेक्टर तिला ओढत घेऊन जातात, फरफटत घेऊन जातात. लता मोठमोठ्याने किंचाळत असते. लता म्हणते, सोडा मला, मी काही केलेलं नाहीये, मी सांगते हे कोणी केलंय. लताला हे सगळं स्वप्न पडलेलं असतं. लता दचकून जागी होते आणि तिला कळतं की हे माझं स्वप्न होतं. लता घड्याळ बघते आणि म्हणते, बापरे, हे सगळं स्वप्न होतं, पण पहाटेचं स्वप्न होतं. पहाटेचं स्वप्न हे खरं होत असतं. म्हणजे मी आता तुरुंगामध्ये खडी फोडायला जाणार. नाही नाही, मला तुरुंगात नाही जायचंय. पोलीस कधी येतील, पण त्याआधी मला इथून सटकायला हवं. लता घर सोडून पळून जाते. तर दुसऱ्या दिवशी जानकी देवाची पूजा करते आणि देवाचे आभार मानत असते. ऋषिकेशने तिला साथ दिली आणि आता घरामध्ये सगळं चांगलं होणार आहे म्हणून ती देवाचे आभार मानते. जानकी देवाचे आभार मानते आणि तिथे सुमित्रा येते. जानकी म्हणते, आई, मी आता तुमच्याकडेच येत होते, नमस्कार करते. सुमित्रा तिला थांबवते. सुमित्रा म्हणते, नको, पाया नको पडूस तू, आणि हा मान माझा नाही आहे, हा मान तुझ्या पहिल्या सासूचा आहे. तुझी सासूबाई ती आहे ना, त्यामुळे पहिला मान हा तिचाच. जानकी म्हणते, माझ्या सासूबाई माझ्या समोर आहेत आणि राहता राहिला प्रश्न त्या बाईचा, ती कोण आहे हे लवकरच सिद्ध होईल.
आणि आई, मानपानचं बोलाल ना तर या घराचा उंबरठा जेव्हापासून मी ओलांडलाय ना तेव्हापासून सगळ्यात मोठा मान हा मी तुम्हालाच दिलाय. माझी पूर्ण खात्री आहे तो मान कायमच राहणार. मी नमस्कार करते, मला आशीर्वाद द्या. सुमित्रा म्हणते, नाही नको, जोपर्यंत त्या DNA टेस्टचे रिपोर्ट्स येत नाही, खरं काय आहे सगळ्यांसमोर येत नाही ना, तोपर्यंत मी तुझी कोणीच नाही. सुमित्रा देवाच्या पाया पडते आणि तिथून निघून जाते. जानकीला वाईट वाटलेलं असतं. थोड्या वेळाने जानकी लताच्या रूम बाहेर येते. जानकी लताच्या रूमचा दरवाजा नॉक करते आणि आवाज देते. जानकीच्या लक्षात येतं की दरवाजा उघडाच आहे. जानकी रूममध्ये जाऊन बघते, पण आतमध्ये तिला कोणीच दिसत नाही. जानकी म्हणते, या कुठे गेल्या असतील, यांचं सामान पण नाहीये. जानकी लताची रूम व्यवस्थित बघते आणि तेव्हा तिला लक्षात येतं की लताचं सामानसुद्धा तिथे नाहीये. जानकी मनात म्हणते, या कुठे गेल्या असतील, यांचं सामान पण नाहीये. जानकी गुलाबदादांना बोलवून घेते. जानकी दादांना विचारते, दादा त्या बाई कुठे? मी त्यांना घरभर शोधलं, त्या घरात कुठेच नाहीये, त्यांचं सामानसुद्धा नाहीये. सारंग हे सगळं लपून ऐकत असतो. गुलाब म्हणतो, मी तर त्यांना बघितलं नाहीये, पण रोज सकाळी इथे अंगणामध्ये फेऱ्या मारत असतात ना त्या, आता तर त्या कुठेच नाही आहेत, बाहेर नाही आहे, किचनमध्ये नाही आहेत. जानकी म्हणते, कुठे गेल्या असतील या, ती बाई घरात नाही आहे, तिचं सामान पण नाही आहे. जानकी थोडा विचार करते आणि म्हणते, म्हणजे आता कळलं मला, ऋषिकेश DNA test करणार म्हणून ती बाई इथून पळून गेली आहे. तिचं बिंग फुटेल, तिला शिक्षा होईल या भीतीने ती पळून गेली आहे. सारंग हे सगळं ऐकतो आणि धावत ऐश्वर्याच्या रूममध्ये येतो. तो रूममध्ये तो दरवाजा लावून घेतो आणि ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या, अहो ऐश्वर्या ऐका ना. ऐश्वर्या म्हणते, सारंग अहो साडी खराब केली माझी, हे काय करून ठेवलं तुम्ही? सारंग म्हणतो, ऐश्वर्या आता साडी नाही, आपलं नशीब खराब होणार आहे. ऐश्वर्या म्हणते, काय बडबडताय तुम्ही, काय झालं काय? सारंग म्हणतो, पळाली ती, पळाली ती बाई नाही का खोटी पार्वती, ती पळून गेली आहे, ती बाई हे घर सोडून गेली आहे. ऐश्वर्या विचारते, काय खरंय हे? सारंग म्हणतो, हो ऐश्वर्या खरंय. तर लता आपलं सगळं सामान घेऊन बसस्टॉपला चाललेली असेल. तिचे खूप पाय दुखत असतात, हातामध्ये सगळं सामान असतं. लता थोडा विचार करते आणि म्हणते, बरं झालं मी सकाळी सकाळी पळून गेले, म्हणजे कोणाच्या लक्षात सुद्धा आलं नसेल. आता इथून निघून जाते, म्हणजे कसं कायमचं या मुळशीला रामराम होऊन जाईल. लता आपलं सामान घेऊन जात असते आणि तेवढ्यात तिथे सारंग ऐश्वर्या येतात. त्या दोघांना बघून लता खूप घाबरते. तर इकडे जानकी ऋषिकेशकडे येते. ती खूप खुश असते. जानकी म्हणते, ऋषिकेश आज सगळं तुमच्या आवडीचे मी पदार्थ बनवणार आहे. ऋषिकेश विचारतो, जानकी आज एवढी खुश आहेस, काय कारण काय आहे? जानकी म्हणते, ऋषिकेश मी आज खुश आहे कारण एक महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी. अहो तुम्हाला आता DNA test करावी लागणारच नाही आहे. आपल्या घरामध्ये ती भामटी बाई होती नाही का, ती बाई घाबरली आहे आणि घरातून पळून गेली आहे, तिला DNA test करावी लागणार म्हणून.
ऋषिकेश विचारतो, जानकी काय बोलते तू, हे कसं शक्य आहे? जानकी म्हणते, हे मी खरं बोलते. ऋषिकेश, अहो गुलाबदादांनी त्या बाईला सगळीकडे शोधलं पण घरामध्ये ती बाई कुठेच नाही आहे. काल तुम्ही ते नाटक केलं आणि आज त्या घरामध्ये नाही आहेत, याचा अर्थ काय होतो? हा सगळ्या ऐश्वर्याने रचलेला जाळ आहे मला अडकवण्यासाठी. पण ऋषिकेश तुम्ही आता बघाच, आता आपल्या घरावरचं संकट निघून जाणार, देव आपल्या पाठीशी आहे. पण ऋषिकेश, ती बाई या घरातून पळून गेली आहे, पण आईंचा राग तो काही जाता जात नाही आहे. ऋषिकेश, आई अजूनही नाराज आहेत माझ्यावरती, त्या माझ्याशी बोलत नाही आहेत. मला हेच कळत नाही की मी त्यांच्याशी कसं काय बोलू, त्यांचा राग कसा काय घालवू. ऋषिकेश म्हणतो, जानकी आईचा राग हा कापरासारखा आहे, असा भुरकन उडून जाईल. हवं असेल तर मी आईशी बोलतो, तिला समजावतो, पण तू वाईट वाटून घेऊ नकोस. आणि आता एक लक्षात ठेव, आता काहीही प्रॉब्लेम होणार नाही. जानकी ऋषिकेश खुश असतात. तर इकडे ऐश्वर्या सारंग लताला फरफटत घराजवळ घेऊन येतात. लता म्हणते, त्या DNA टेस्टमुळे संकट दाराशी येऊन ठेपले. काल तर माझ्या स्वप्नात सुद्धा पोलीस आले होते मला पकडायला. ऐश्वर्या म्हणते, आणि त्यामुळे तुम्ही तुमचं सगळं सामान उचलून पळून जायला निघालात ना? लता म्हणते, मग मी काय करायला हवं होतं? बसून राहायला हवं होतं का? म्हणजे पोलीस आले असते, मला पकडून घेऊन गेले असते खडी फोडायला. टेस्टचे रिपोर्ट आल्यानंतर पोलीस मला धरून घ्यायची वाट बघत होतात का? चला बस झालं, आता मी हे काही करणार नाही आहे. सोडा मला, माझी वाट सोडा, मला हे नाटक नाही करायचे. ऐश्वर्या म्हणते, काय नाटक नाही करायचं आहे का? ठीक आहे, मग तुम्हाला मी जे 1 लाख रुपये दिलेत ना ते परत द्या मला. माझे 1 लाख रुपये माझ्या हातावर ठेवायचे, नंतर पळून जायचं. लता म्हणते, अरे वा रे वा, 1 लाख रुपये मागताय का तुम्ही? आणि इतके दिवस हे नाटक मी कंटिन्यू ठेवलं होतं, त्याचं काय? सारंग म्हणतो, अरे बापरे, अहो लताताई तुम्ही तर चोरावर मोर निघालात, स्वतःच्या घरात लबाडी करताय ना? आता माझी बस आहे, मला जायचंय. ऐश्वर्या म्हणते, जा जा, तुम्हाला जिथे जायचं तिथे जा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला पकडायला पोलीस येतील. पोलिसांचं नाव ऐकून लता खूप घाबरते आणि ती जाता जाता तिथेच थांबते. लता विचार करते की जावं की नाही. लता विचार करत असताना आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी हॉलमध्ये येते. हॉलमध्ये सगळे असतात. जानकी म्हणते, आता काही बोलायचा प्रश्नच येत नाही. आई, नाना, मी तुम्हाला म्हटलं होतं ना ती बाई खोटारडी आहे. नाना म्हणतात, माहिती होतं ग, ती खरी पार्वती नाहीच. तेवढ्यात तिथे लता येते. लता म्हणते, कोण पार्वती नाहीये? सगळ्यांना धक्का बसतो. सगळे जानकीकडे बघतात. जानकी म्हणते, ऋषिकेश मी तुम्हाला सांगते, ती बाई खरंच गेली होती, ती घर सोडून गेली होती. ऋषिकेश म्हणतो, पण ती आता परत आली आहे आणि आता तर टेस्ट करून घ्यायला सुद्धा तयार आहे, याचा अर्थ काय? जानकी विचार करत असते. लताचं वागणं हे तिला व्यवस्थित पटलेलं नसतं. लता काहीतरी वेगळंच करते असं तिला वाटतं.